मुलांना वाईट सवयी सुरुवातीच्या काळात म्हणजे वय वर्ष 10 पर्यंत लागण्यामागचं एकमेव कारण असतं ते म्हणजे घरातले लोक किंवा शेजारचे लोक किंवा आपले नातेवाईक. हे लोक जर बोलत असताना एकमेकांसोबत घाणेरडी भाषा वापरत असेल, आपलं मूल जर चुकीचे शब्द काही बोलत असेल, चुकीच्या गोष्टी काही करत असेल, तर निश्चितपणे त्याने या गोष्टी कुठेतरी पाहिल्या आहेत किंवा त्याने ऐकल्या आहेत. तर ह्या गोष्टी कुठे पाहिल्या असतील तर आपल्या घरामध्ये किंवा शेजारी पाजारी किंवा नातेवाईकांच्या घरी. तर या आपल्या शेजाऱ्यांचा, आपल्या नातेवाईकांचा आणि आपल्या घरातील मंडळीचा आपल्या मुलांवर वय वर्ष 10 पर्यंत खूप जास्त प्रभाव असतो. ते मूल या लोकांच्या संगतीत राहूनच प्रत्येक गोष्ट शिकत असतं. मूल शाळेत जायच्या आधी भाषा बोलायला लागतं. यामधून तुम्ही सगळ्या गोष्टी समजून घेऊ शकता. हिंदी सायटर घरातला मुलगा असेल तर तो हिंदी भाषा शिकतो. मराठी माध्यमाच्या मराठी भाषिक घरातला मुलगा असेल तर तो मराठी भाषा शिकतो. आणि या व्यतिरिक्त आणखी बाकी काही बोली भाषा आहे काही जमातींच्या, काही जातींच्या, तर त्या भाषा जर घरात बोलल्या जात असेल तर आपसूक घरातलं लहान मुलगा त्या सगळ्या गोष्टी शिकतो. मग ह्या गोष्टी जर तो शाळेत त्याला अ आ इ ई क ख ग घ हे काहीच माहीत नसताना शाळेत जायच्या आधी तो छान मराठी बोलतो, पूर्ण वाक्यरचना करतो, त्याच्या भावना व्यक्त करतो. हे जर तो आपोआप शिकतो हे आपण जर समजून घेतलं तर निश्चितपणे त्याच्यामध्ये ज्या कोणत्या वाईट गोष्टी आलेल्या आहे ह्या सुद्धा त्याने घरातल्या काही लोकांकडून शिकलेल्या आहेत. त्याचं ऑब्झर्वेशन खूप जबरदस्त असतं. तो प्रत्येक व्यक्तीचं व्यवस्थित निरीक्षण करून खूप साऱ्या गोष्टी शिकत असतो. आणि कधी कधी मग घरामध्ये सगळं व्यवस्थित असतं पण आजूबाजूच्या घरी काय सुरू राहतं हे आपल्याला माहिती नाही राहत. आपल्याला वाटतं की ते लोक खूप छान आहे पण ते घरात कसे वागतात, कसे बोलतात हेही समजत नाही. आणि त्यांचे जर चुकीचे संस्कार आपल्या मुलावर घडले तर आपल्या मुलामध्ये सुद्धा या चुकीच्या गोष्टी येतात. लहानपणी चुकीच्या गोष्टी म्हणजे काय, तर घाणेरडं बोलणं, त्यानंतर कसंही राहणं, कुठेही काही करणं, घाण करणं, कचरा करणं, ह्या त्या गोष्टी येतात. तर या गोष्टी होऊ नये यासाठी पालकांनी विशेष लक्ष दिलं पाहिजे की आपलं मूल कोणाच्या सहवासात आहे आणि तुझ्या ज्या व्यक्तीच्या तो सहवासात आहे तो व्यक्ती व्यवस्थित आहे की नाही आहे याची सुद्धा काळजी पालकांनी घेणं गरजेचं आहे. आता 10 वर्षाच्या नंतरचा जो काळ आहे त्या काळामध्ये काय करावं लागतं?
10 वर्षानंतरच्या काळामध्ये मुलं आपल्या क्लासमधले जे बाकीचे मित्र आहेत त्यांच्या प्रभावामध्ये येतात, बाहेरच्या जगाशी संपर्कात येतात. मित्र मैत्रिणी ज्या पद्धतीने हसतात, ज्या पद्धतीने बोलतात, त्यांचं अनुकरण करण्याचा प्रयत्न प्रत्येक मूल हे वय वर्ष 10 पासून तर 15 पर्यंतच्या काळात करतं. मित्र जर चांगले नसेल तर मग या मुलाला वाईट सवयी लागायला वेळ लागत नाही. सोबत मित्र जे आहे हे चांगले असले पाहिजे, त्यांच्या सवयी चांगल्या असल्या पाहिजे, त्यांचं बोलणं चांगलं असलं पाहिजे. आपल्या मुलामध्ये जर चुकीचं काही दिसत असेल तर 10 ते 15 वयोगटामध्ये जर काही दिसत असेल तर त्याचा इम्पॅक्ट जो आहे तो आलेला असतो मित्रांकडून. एक दुसरं कारण आहे घरामधलं. घरामध्ये जर आई बाबांचं व्यवस्थित काय म्हणतात ट्युनिंग नसेल, एकमेकांबद्दल सन्मान नसेल, एकमेकांबद्दल आदर नसेल, नुसते वाद सुरू राहत असेल तर या गोष्टींचा सुद्धा परिणाम आपल्या मुलांवर होतो. आणि मुलं मग काय होतात की बाहेरच्या जगात रमायला लागतात, कारण घरामध्ये त्यांना रमायला तितकी संधी मिळत नाही. कारण आई आपल्या याच्यात राहते, बाबा आपल्या याच्यात राहतात आणि हे दोघेही जण जर त्याच्या मागे हात धुवून जर फक्त पुस्तक आणि फक्त अभ्यास याच गोष्टीसाठी लागलेत आणि थोड्या थोड्या कारणावरून त्याला रागवणं, त्याला वारंवार वारंवार काय म्हणतात त्याला प्रेशराईज करणं, या गोष्टी जर झाल्या ना तर मुलं बाहेरच्या जगात रमायला लागतात, घराबद्दल त्यांना तिटकारा वाटायला लागतो. म्हणून मित्रांनो, तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की आपल्या मुलाला अगदी छान वातावरण कसं देता येईल याची काळजी तुम्ही घेतली पाहिजे. सगळं घरी आपण व्यवस्थित करतोय, चिडचिड करत नाही, काहीच करत नाही, त्यांच्या गरजा पूर्ण होतात, त्यांच्या शब्दांना आपण मान सुद्धा देतो, त्यांच्याकडे दुर्लक्ष करू नका. त्यांच्या भावना व्यक्त होत असताना आपण लक्षपूर्वक त्या सगळ्या गोष्टी त्यांच्या ऐकल्या पाहिजे. समोरचं काही सांगत असताना आपण जर त्याच्याकडे दुर्लक्ष केलं किंवा ऐकलं नाही तेवढं जाणीवपूर्वक, तर समोरच्याला सांगण्यामध्ये इंटरेस्ट वाटत नाही. म्हणून आपण आपलं मूल आपल्याला काही सांगत जेव्हा असते ना तर तेव्हा व्यवस्थित लक्ष देऊनच काय केलं पाहिजे, ऐकलं पाहिजे, जेणेकरून त्याला वाटेल की नाही मला सुद्धा कुठेतरी व्यक्त होण्यासाठी जागा आहे. आईने तर विशेष करून मुलांना जास्त चिडचिड करू नये. या वयामध्ये ते अभ्यास करायला पाहत नाही. मग काय होतं की आईची खूप चिडचिड होते. आजकाल तर अशी परिस्थिती झालेली आहे की परीक्षा मुलांची आहे की आईची आहे हेच कळत नाही.
मग अशा याच्यामध्ये आईला असं वाटत राहतं खूप की आणि खूप अभ्यास करावा, हा हुशार आहे, असं आहे, तसं आहे, आणि खूप पुढे जावं, मग त्याच्यासाठी हे करू की ते करू की ते करू, खूप साऱ्या गोष्टी आपण करत असतो. पण त्या सर्व गोष्टी मुलाला सूट होतात की नाही हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. म्हणून तुम्हाला किती मागे लागावं हा एक प्रश्न आहे. Then ही एक काळजी तुम्ही घेतली पाहिजे. थोडा पेशन्स ठेवला पाहिजे. प्रत्येक गोष्ट लगेच दुरुस्त होत नसते. आज हे केल्याबरोबर उद्याच तसं झालं पाहिजे असं होत नसतं. प्रत्येक गोष्ट दुरुस्त होण्यासाठी काही काळ लागत असतो. त्यानंतर मुलांचं एकंदरीत काय काय बदल मुलांमध्ये जाणवतील आणि त्याच्यावरून काय काय समजलं पाहिजे हे सुद्धा आज मी पालकांना सांगणार आहे. कसं असतं की लहानपणी मुलगा जेव्हा आपल्या सोबत असतो, आपण त्याला कटिंग करायला इकडे तिकडे घेऊन जातो. कटिंग करून आणत असताना त्याची कटिंग जी आहे ती नीटनेटकी ठेवायची 12वीपर्यंत. 12वीपर्यंत हे वरचे केस खूप मोठे, साईडचे एकदम पातळ असं करायचं नाही. ही गोष्ट जर केली तर निश्चितपणे आपला मुलगा वाया जाण्याची शक्यता 99% आहे. 1% मी सोडून देईल, पण 99% आहे. कारण ज्या मुलांचे केस वरचे खूप मोठे आहेत आणि साईडचे बिलकुल नाही आहे, असे पट्टे मारलेले आहेत, अशा पद्धतीची मुलं हे चांगल्या वळणाची नसतात, असा एकंदरीत निष्कर्ष एका संशोधनातून, निरीक्षणातून काढण्यात आलाय. मग ही मुलं अभ्यासात कमी असतात आणि बाकीच्या गोष्टीत जास्त असतात, टपोरी टाईपमध्ये जास्त असतात, आगाऊच्या कामांमध्ये जास्त असतात. मग आपल्या मुलाचा हेअरकट जर त्या पद्धतीचा असला, फॅशनेबल असला, तर निश्चितपणे त्याच्याकडे अट्रॅक्ट होणारे मुलंही त्याच पद्धतीचे राहतील. म्हणून आपल्या मुलाचा सगळ्यात पहिल्यांदा हेअरकट जो आहे तो नीटनेटका असला पाहिजे, याची काळजी अगदी सुरुवातीपासून वयाच्या 4-5 वर्षापासूनच तुम्ही घेतली पाहिजे. त्यानंतर त्याचा ड्रेसअप, त्याला हीच गोष्ट रुजवली पाहिजे की बाळा आपल्या गरजेपुरतं सगळ्या गोष्टी आपण घेतल्या पाहिजे. नाहीतर काय होतं की पालकांजवळ, आजच्या पालकांजवळ पैसा भरपूर आहे, मग जिथे त्याला एका पेनाची 2 पेनाची गरज असते तिथे त्याला 5 पेन 10 पेन पण घेऊन दिले जातात. यातून त्याला त्या गोष्टीची किंमत राहत नाही. चप्पल घ्यायची असेल तर 1 चप्पल, 2 चप्पल, 3 चप्पल इथपर्यंत लोक जातात, ठीक आहे, पण 4-4 5-5 चपला घेणं हे सुद्धा घातक आहे. याने काय होतं की मग मुलांना मिरवण्याची सवय लागते. ते नवीन नवीन गोष्टी घ्यायच्या आणि लोकांसमोर शो ऑफ करायचा. कपडे नवीन नवीन पाहिजे असतात, महागडे पाहिजे असतात, मग अंगठ्या घालायला लागतात, मग ते गळ्यातल्या चेन घालायला लागतात. या त्या ज्या गोष्टी आहेत डेकोरेशन करणाऱ्या, या गोष्टींपासून आपलं मूल वर्ग 12वी पर्यंत दूर राहिलं पाहिजे, याची काळजी तुम्ही घेणं गरजेचं आहे.
कारण या गोष्टीत एकदा का तो शिरला आणि या गोष्टीत जर एकदा का तो रमला म्हणजे या सगळ्या गोष्टी त्याला काय करतील, विचलित करतील, त्याच्या मनाला स्थिर राहू देणार नाही. आणि जेव्हा मुलं मग वयात येतात तेव्हा त्यांना एकमेकांबद्दलचं आकर्षण वाटत राहतं, याला इम्प्रेस करू दे, त्याला इम्प्रेस करू दे, आणि ह्या भानगडीमध्ये अभ्यास मागे पडून जातो आणि मुलांचे मित्र वाढून जातात, बाहेर फिरणं वाढून जातं. तर या गोष्टी व्हायला नको. एखाद्या वेळेला आपलं मूल जर वेगळ्याच पद्धतीचं हसत असेल, वेगळ्याच पद्धतीचं बोलत असेल, समजून जायचं की याच्यासोबत कुठेतरी एखादा नवीन मित्र आलेला आहे आणि आईला त्याच्या वागण्यामधले किंवा मुलीच्या वागण्यामधले बदल लगेच लक्षात येतात. म्हणून आईंनी या छोट्या मोठ्या गोष्टींचं निरीक्षण करत राहायचं आणि दुर्लक्ष बिलकुल करायचं नाही. या गोष्टी जेव्हा लक्षात येतात तेव्हाच्या तेव्हाच जर दुरुस्त झाल्या तरच ते चांगलं आहे. मुलीला आपण टोकलं पाहिजे, मुलाला पण टोकलं पाहिजे जर ते चुकीचे बोलत असेल, चुकीचे वागत असेल तर. सुरुवातीला 1 ते 2 वेळा त्यांना प्रेमाने सगळ्या गोष्टी समजावून सांगितल्या पाहिजे. 1 ते 2 वेळा त्यांच्या झालेल्या चुकांना माफी पण दिली पाहिजे, आपण समजून घेतलं पाहिजे, कारण आपण मोठे आहोत. पण 1 ते 2 वेळा समजून घेऊ नये तर तो त्याच चुका करत असेल तर ते आता चूक नाही, त्याची सवय होत चाललेली आहे. तर मग त्यावेळेला थोडं स्ट्रिक्ट होणं हे फार गरजेचं आहे. आपण रागवूच नये असं नाही, आपण मुलांना वळण लावण्यासाठी योग्य त्यावेळी रागवलंच पाहिजे. आणि आपण सहज बऱ्याचदा बरेच पालक मला भेटतात आणि ते सांगतात की आमचं मूल आम्हाला ऐकत नाही. अहो, तुमचं मूल तुम्हाला ऐकत नाही हे तुमचं पालक म्हणून एक अपयश आहे. आपलं मूल आपल्याला ऐकत नाही असं म्हणणं म्हणजे आपण स्पष्टपणे जाहीर कबुली देत आहे की मी पालक या नात्याने पूर्ण फेल झालेलो आहे, अपयशी झालेलो आहे. तर अशा पालकांनी सर्वात पहिल्यांदा एखाद्या काउन्सिलरकडे जाऊन आपण कसं वागलं पाहिजे किंवा आता या सिच्युएशनमध्ये आपण काय केलं पाहिजे याचं पहिले मार्गदर्शन घेणं फार गरजेचं आहे. ते तुम्ही जर घेतलं नाही तर मूल तुमचं दुरुस्त होणार नाही, कारण तुम्ही त्याच्यावर योग्य त्या गोष्टी योग्य त्या पद्धतीने केल्या नसल्या कारणाने आज त्याच्यामध्ये प्रॉब्लेम निर्माण झालेले आहेत. त्याच्यामध्ये प्रॉब्लेम, मुलगा जो आहे हा तर मातीचा गोळा होता, त्याला कसं वाढवायचं हे प्रत्येक पालकाला आपल्या जबाबदारीनेच करावं लागत असतं. पण आपण आपली जबाबदारी जर चोखपणे पाळू शकलो नाही, चोखपणे पार पाडू शकलो नाही, आपण आपली जबाबदारी जर चोखपणे पार पाडू शकलो नाही तर मुलं चुकीच्या गोष्टी करताना आपल्याला दिसतात. मुलं उद्धट व्हायला लागलेली आहेत, मुलं उलट बोलायला लागलेली आहेत, मुलं घरात थांबत नाही, मित्रांसोबत फिरत राहतात, मुलांना व्यसनं लागलेली आहेत आणि त्याला काही सांगायला गेलं तर तो ऐकत नाही. ही जी गोष्ट आहे तर ही 1 अन 2 महिन्यात तयार झालेली नाही, ही 5-7 वर्षापासून कुठेतरी काहीतरी प्रॉब्लेम झाले होते आणि त्याचे झालेले हे परिणाम आहे आणि आज त्याचे पडसाद तुमच्या समोर आहेत. मग आपल्या 7-8 गेल्या म्हणजे एखाद्या मुलाला आज व्यसन जर लागलेलं असेल तर ते हे 6 महिन्यातलं 8 महिन्यातलं किंवा 4 महिन्यातलं नाही आहे, तर हे करण्यासाठी त्याला जी हिंमत आली किंवा त्याला जी बुद्धी आली ना, ती बुद्धी डेव्हलप व्हायला गेले 5-7 वर्ष लागले होते. त्या 5-7 वर्षात त्या पालकांचं दुर्लक्ष झाल्या कारणाने आज ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणून त्या पालकांनी ज्या झालेल्या चुका आहेत त्या आता पहिले दुरुस्त करणे फार गरजेचं आहे, नंतर त्या मुलामध्ये चेंजेस येतील. पण आपण काय करतो, आपल्या स्वतःमधल्या चुका आपण शोधत नाही, आपण फक्त मुलांमधल्या चुका शोधतो आणि त्यांनी चांगलं राहावं एवढीच अपेक्षा करतो. पण आपलं कसं, आपण चांगलं राहावं ही सुद्धा अपेक्षा त्या मुलांची राहते. आपलं बोलणं, आपलं वागणं हे त्यांच्यासोबत चांगलं असलं पाहिजे, आदराचं असलं पाहिजे, सन्मानाचं असलं पाहिजे. मूल म्हणून आपल्या घरी तो जन्माला आला म्हणून त्याने अगदी म्हणजे त्याला आपण कसंही बोलायचं आणि कसंही वागायचं असं नाही, तर त्याला सुद्धा मन आहे आणि त्याची जर जडणघडण व्यवस्थित झाली नाही तर निश्चितपणे तो वाईट मार्गाकडे लागल्याशिवाय राहत नाही. म्हणून सर्वांना माझी विनंती की आपण आपल्या स्वतःमध्ये एक काय म्हणतात त्याला अंतर्मनात शिरून पहा आणि आपण कुठे चुकतो आहे याचा शोध घ्या आणि तो शोध घेऊनच पुढे मुलाचं कसं दुरुस्त करता येईल ते बघा. आता बरेच जण मला फोन करतात आणि सर माझ्या मुलाचे हे प्रॉब्लेम आहे, ते प्रॉब्लेम आहे, ते प्रॉब्लेम आहे ते सांगतात. पण हे प्रॉब्लेम जे आहे तर हे आजचे नाही, तर हे खूप दिवसाचे आहेत. तर हे तुमचे काउन्सिलरकडे जाऊनच ते दुरुस्त करता येतील. आणि बरेच जण माझं काउन्सिलिंग घेतात, ऑनलाईन घेतात. मी फोन कॉलवर काउन्सिलिंग करतो आणि व्हिडिओ कॉलवर पण काउन्सिलिंग करतो. त्यासाठी काही प्रमाणात फी सुद्धा घेतो. व्हॉट्सॲपवर तुम्ही मला मेसेज करू शकता. व्हॉट्सॲपवर मला मेसेज करून माझ्याशी चॅटिंग करून माझी अपॉइंटमेंट तुम्हाला घेता येईल. अपॉइंटमेंट घेतल्यानंतर योग्य त्या गोष्टी होतील. Then ते लोक मला डायरेक्ट विचारताना आता एखाद्याला माझं पर्सनल गायडन्स पाहिजे आहे, आता पर्सनल गायडन्स पाहिजे आहे तर मग तो मला विचारतो की माझ्या मुलाला वाईट व्यसनं लागलेली आहे, तो मित्रांसोबत फिरत राहतो ना, अभ्यास काहीच करत नाही. बरं, मग आता सर याच्यातून बाहेर पडण्यासाठी काय केलं पाहिजे? तर मग त्यासाठी हे सगळं मी मार्गदर्शन करतो, काही त्याची हिस्ट्री जाणून घेण्याचा प्रयत्न करतो, घरातलं वातावरण जाणून घेण्याचा प्रयत्न करतो, सगळ्या गोष्टी होतात. आणि त्या पालकाचं म्हणणं काय राहते का सर काउन्सिलिंग झाल्याबरोबर दुसऱ्या दिवशी होईल का? नाही होणार. अरे जेवढा जुना रोग असेल तेवढा काळ जास्त लागेल. त्याच्यामुळे हे जे आहे 5-7 वर्षापासून आलं तर इकडे 2-4 वर्ष जाऊ शकतात. मी असं म्हणणार नाही की एका महिन्यातच होईल आणि 2 महिन्यातच होईल. कुठल्याही डॉक्टरकडे गेल्यानंतर तुम्ही जर म्हटलं की माझी तब्येत कधी चांगली होईल, जर व्हायरल असेल, लगेच झालेलं असेल तर डॉक्टर सांगेल 2-4 दिवसामध्ये बरं वाटेल. पण ते जर दुसरीकडे आजार असेल तर आणखी वाढत जातं. डेंग्यू असेल, चिकनगुनिया असेल, ताप आहे ना, साधा ताप पण असतो, मलेरियाचा पण असतो, डेंग्यूचा पण असतो, चिकनगुनियाचा पण असतो. आता डॉक्टरला विचारण्याची सवय असते आपल्याला की माझी तब्येत किती दिवसात चांगली होईल. डॉक्टर सांगतो हे औषध घ्या, औषध घेतलं तर बरं वाटेल, आणि समजा हे घेऊनही बरं नाही वाटलं तर पुन्हा तपासण्यासाठी या, म्हणजे आपल्याला दुसरा विचार करता येईल. अशाच पद्धतीचं हे काउन्सिलिंगचं असतं की एखाद्या गोष्ट तुम्हाला डिझाईन करून दिल्यानंतर, तुम्हाला एखादी गोष्ट डिझाईन करून दिल्यानंतर ती तितके दिवस फॉलो करावी लागेल. ती फॉलो केल्यानंतर त्याचे रिपोर्टिंग करावे लागतील. रिपोर्टिंग केल्यानंतर मग काय चेंजेस आले नाही आले ते पाहून पुढली दिशा ठरवली जाते. या पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. औषधी घेतल्याने स्वभाव बदलत नसतो, औषधी घेतल्याने हे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही. तर हे प्रॉब्लेम फक्त आपल्या वागण्यातले आणि बोलण्यातले बदल आपण जर केले तर निश्चितपणे हे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतात. पण याला प्रत्येक प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्यासाठी निश्चित असा एक काळ सुद्धा लागतो. तर तुम्ही या गोष्टी समजून घेणं फार गरजेचं आहे. नाहीतर काय होतं की सर मी 15 दिवस त्याचा अभ्यास घेतला तरी त्याला काही येतच नाही. अरे पण 15 दिवस तुम्ही अभ्यास घेतला, तो कसा घेतला, घेण्याची पद्धत कशी होती, काय होती, याही गोष्टी महत्वाच्या आहेत ना. नुसता अभ्यास घेतल्याने पोरांचा अभ्यास होईल असं नाही. आजच्या पालकांनी मुलांना किती प्रेशर द्यावं हा सुद्धा एक खूप मोठा प्रश्न आहे. त्याबद्दल पण मी पुढल्या लाईव्ह स्ट्रीममध्ये बोलणार आहे. तर निश्चितपणे तुम्ही मुलांची काळजी घेत असताना मुलांचा हेअरकट, त्याचा ड्रेसअप, तो वापरत असलेल्या वस्तू, मारणारा परफ्यूम, या सगळ्या गोष्टींपासून त्याला जितकं दूर ठेवता येईल 12वीपर्यंत तितकं दूर ठेवा, म्हणजे तो वाया जाणार नाही. आणि 12वी नंतर त्याला कळून जातं की आपल्याला आता काय करायचं आहे आणि काय नाही. फक्त तुम्हाला 12वीपर्यंत त्याची काळजी व्यवस्थितपणे घ्यायची आहे आणि तिथपर्यंत जर तुम्ही त्याला व्यवस्थित ट्रॅकने नेलं, त्याला इकडे तिकडे जर डायव्हर्ट होऊ दिलं नाही, तर निश्चितपणे तुमचा मुलगा हा जीवनामध्ये एक सुंदर नागरिक बनल्याशिवाय राहणार नाही. पण त्यानं जर वय वर्ष 10 पासून तर ह्या 18 पर्यंत गडबड केली तर हे आपलं अपयश आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे आणि लवकर आपल्याला काहीतरी करणं गरजेचं आहे त्याच्यासाठी. आणि आपल्याला जे काही कळतं ते कुठेतरी कमी पडत आहोत आपण, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि आपण ज्याही ठिकाणी राहतो त्या ठिकाणी कोण याच्यामध्ये आपल्याला मार्गदर्शन करू शकतं त्याचं आपण शोध घेतला पाहिजे आणि शक्य तितक्या लवकर या गोष्टी कशा व्यवस्थित करता येईल या दृष्टीने प्रत्येकाने प्रयत्न केला पाहिजे. तर एवढंच बोलून आज थांबतोय. धन्यवाद. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल हा ऑप्शन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या पुढील व्हिडिओंचे नोटिफिकेशन येऊन जातील. धन्यवाद.